कुठं चालली एवढं आवरून?
नको ना तुम्हाला आता माझी किटकिट. लय रात्री भांडण करत होता, चालले घर सोडून.
जाऊ दे, भांडण होत असतात घर म्हणल्यावरनं.
एवढं नसते हो, डोक्याच्या वरून चाललंय सगळं आता.
काय डोक्याच्या वरनं चाललंय?
एवढं बी नसते करायचं एखाद्यानं माणसासोबत.
कोणी केलंय एवढं?
तुम्ही न कोण अजून?
होत असतं नवरा मारल्यावरनं, नवरा बायको भांडण होत असते ती.
हम्म.
आता माझा राग गेलाय.
माझा गेला नाही की पण.
बरं राहू दे, गपचिप बस.
काय नाही गपचूप बसणार मी. गेल्याशिवाय तुम्हाला कसं असतं माहितीये का, जवळ असलेल्या एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची तवाच किंमत करते जाऊ ते लांब जात.
बरं राहू दे, रुपाला चॉकलेट आणतो तुला खायला.
खावा तुम्हीच, कसा खात एकटंच चॉकलेट.
ऐक की ग पूजा, असं करायला लागली. हा,
काय ऐकायचं बिकायचं नाही, विषय संपला.
अगं पण एवढे भांडण झालेत का एवढं वाढवाला?
झालेत की. हात उचलला तुम्ही काल माझ्यावर हात,
कसला हात उचललाय?
हे असं करून.
हा, हे असं करून मग उगच वड्या तेल वांग्यावर काढ.
हम्म वडच त्याला वांगट काढणार मी, बरोबर जी खरं आहे ते सांगा लागले.
काय खरंय? काय खरं नाही.
हम्म
उगच अंगचं काय पण उठवू नको आणि बोलू नको, गपची बस.
नाही बसणार नाही ना काय. डबल करा व्हिडिओ पहिले.
उगच व्हिडिओ करून तुझं काय मनोगत करत नाही मी, चांगलं प्रेमानं सांगायला लागलोय.
तुमचं प्रेम राहू दे तुमच्या जवळ, कळलं मला रात्री किती प्रेम आहे ते माझ्यावर तुमचं.
हम्म.
हम्म
बरं राहू दे, घे मिटवून गपची बस की ग पूजा. आता राहते का नाही?
नाही,
होय नाही.
निर्णय घेतला म्हणजे घेतला,
हम्म, निर्णय घेतला म्हणजे घेतला, उगाच डोक्याला ताप देऊ नको.
आणि ते तुला बी घेऊन जात असते मी.
हम्म.
लय झाले आता अति.
हम्म. उगाच काय तर थापा मग कुठं चालले खरं खरं सांग. उगाच सगळ्याला खरं वाटायचं. चालले रक्ष रक्षाबंधनला चालले आणि उगाच काय तर खोटं बोलायचं.
खरंच सांगायला लागले.
कुठं चालले तू?
माहेरी चालले हो तुम्हाला सोडून.
हम्म. आणि उगाच भांडण झाले म्हणा, लोकाला वाटाव खरंच झाले भांडण.
राखी पौर्णिमा चालली, राखी पौर्णिमेला पहिल्यांदा आज एकटी प्रवास करणार आहे.
हम्म.
तुमचे दादा काय येईना तर जाऊ दे, त्यांच्या पण बहिणी ते आल्या आता जायचं.
हम्म. केस उपसून काढ नो, गपची बस.
होय, ऑप्शन काढता का काय काढता? गुंता झाले केसात.
हम्म. हम्म.
हम्म गुंता बी काढून का माणसानं? होय
हम्म. लवकर जा सकाळ सकाळ आता, संध्याकाळ माघारी ये.
<laughs> जवळच आहे तो, बुक करून यायला की संध्याकाळी माघारी, लांबच्या लांब.
मग एवढ्या मोठ्या बॅगा भरलेत तो आता.
आता महिनाभर येणार नाही, महिनाभर
हे काय इकडे दोन भरले ती, इथे एक भरले.
म्हणला ना महिनाभर येणार नाही.
चांगले दहा बारा वर्ष राहा बस का.
करमल का?
बघायचं दुसरं स्थळ कुठं तर.
बघून तर बघा, मग सांगते. दुसरं बघतो लगेच.
हम्म.
कोण देते का बघा, अगं मी होते म्हणून तुम्हाला करून घेतले.
असं सगळेजण म्हणते ती.
<laughs> सगळेजण नाहीत म्हणत, मी म्हणते फक्त.
असं चांगलं एक स्थळ गावलेलं आम्ही माघारी पाठवले माहितीये का?
हा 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 हा.
राहू दे म्हणलं, आता ही गरीब आहे पोरगी, हिलाच करून घ्यावं.
हम्म.
आणि गरीब पोरगी तर पाक <clears throat> ती जगदंबा माताच निघली.
जेवढ्या गरीब असतात ती जगदंबाच असते तर. उघडं खाऊ नका माझं, माझा मूड खराब करू नका. सकाळ सकाळी चालेल.
कोण करायला लागलं तुझा मूड खराब? राहू दे, आम्ही गपचे बसतो बाबा.
बसा तुम्ही गपचूप छान दिसताय.
हम्म.